स्टेजवरती यायचे. शाखेचा उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. देखील प्रत्येकांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं. गोविंद शेठ कोबे, हनुमंत शेठ कोबे यांना विनंती करतो की आपण प्रत्येक दादा शिंदे यांना घेऊन ताबडतोब स्टेजवरती यायचे.
येऊ का घेऊन? बघू का?
सुकून चाहते सर्व सर्व माननीय प्रत्येक दादा शिंदे यांच्या सोबत फोटो नंतर काढा.
नंतर घेऊ स्टेजवर जाऊ.
गोविंद चौबे यांना विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं. गोविंद चौबे.
फोटो काढायचा आहे नाही तर
तरुणांना विनंती आहे की आपण वाहतुकीला अडथळा होईल असं कोणीही रोडवरती थांबू नये.
गेला ते का आणायला फ्रेम आणायला काय माहिती कुठे.
जाऊ द्या, वर जाऊ वर.
पंकज.
इथं उभं राहा आपलं.
या कार्यक्रम या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं
ते की तुम्ही जे या कॉलेजच्या परिसरातले ते की तुम्ही जे या कॉलेजच्या परिसरातले विद्यार्थी आहेत, दहा वर्षाखाली मी इथं युवा होतो, त्यामुळं हा कार्यक्रम चहाच्या उद्घाटनाचा आहे आणि तुमचं मनोरंजन म्हणून हे चार पाच डायलॉग मारतील, परंतु केसाळण्याचा हा कार्यक्रम नाही, चहाच्या उद्घाटनाचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे जरा शांततेत आणि शिस्तीत हा कार्यक्रम होऊ द्या. या कार्यक्रमाला कुणीही गालबोट लावण्याचा प्रकार करू नका अशी तुम्हाला सर्वांना मी प्रथमतः विनंती करतो, कारण हा कार्यक्रम एक आपल्या सहकार्यानं उद्योग व्यवसायासाठी टाकलेला आहे. त्या उद्योग व्यवसायाची प्रसिद्धी व्हावी म्हणून सर्व ह्या सोशल मीडियावरती प्रसिद्ध असणाऱ्या सर्व सोशल मीडियावरच्या स्टारला बोलवलंय. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की शांततेत हा कार्यक्रम होऊ द्या आणि तुम्हाला जेवढं ह्यांच्याकडून तुमच्या जे तुम्ही मोबाईलवरती ह्यांच्या रील पाहता आणि आनंदी होता, तुमच्या समोर ते उपस्थित आहेत. जोपर्यंत तुम्हाला आनंद घ्यायचा तोपर्यंत ते स्टेजवरच आहेत. फक्त गोंधळ न करता सगळं तुमचं व्यवस्थित मनोरंजनात्मक हा हॉटेल ह्या चहाच्या उद्घाटनासाठी जरी आले असले तरी तुमच्या मनात जी आहे तुमच्या मनात जी आहे की त्यांनी सगळ्यांनी आपापला एक एक डायलॉग मारून तुमचं मनोरंजन करावं, बरोबर आहे का? सगळं करत्यात फक्त व्यवस्थित. तुम्ही विद्यार्थी आहेत सगळे आणि विद्यार्थ्यांना शोभल असं व्यवस्थित शिस्तीत हा कार्यक्रम होऊ द्या. त्यामुळे माझी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की ही तुमच्यासाठी झालेत, एकदम शिस्तीत त्यांना धक्काबुक्की न करता व्यवस्थित शांततेत हा कार्यक्रम होऊ द्या. आणि आमचे सहकारी चोबेला सुद्धा मी ह्या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देतो. आता हा कार्यक्रम चहाच्या उद्घाटनाचा का मनोरंजनाचा हे माझ्या लक्षात नाही. त्यामुळे आपल्या शिवाजी महाविद्यालयाच्या युथ फेस्टिवलचा उद्या निकाल आहे, जो उन्मय सुजन रंगाचा सोलापूर विद्यापीठाचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुण्यश्लोक विद्यापीठ आपला आहे, त्या विद्यापीठाचा उद्या युथ महोत्सवाचा निकाल आहे आणि शिवाजी महाविद्यालयाची आपली टीम तिथं पार्टिसिपेट आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी सर्वसाधारण विजेतेपद आपल्या महाविद्यालयाला भेटणार आहे आणि ते महाविद्यालयाला आपल्या विजेतेपद भेटल्यानंतर चार ते आठ दिवसानंतर दिवसात आपण यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आपल्या महाविद्यालयाचा कार्यक्रम सुद्धा मनोरंजनाचा घेणार आहे. त्यामुळे हा मनोरंजनाचा कार्यक्रम पाहत असताना सर्वांनी शिस्तीत न गडबड गोंधळ करता कार्यक्रम शिस्तीत पाहावा आणि कुठल्याही आपल्या ह्या आलेल्या पाहुण्यांना धक्काबुक्की करू नये अशी सर्वांना विनंती करतो. या हॉटेलच्या चहा कॅन्टीनच्या दोन्ही मालकांना मी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मालक. या ठिकाणी धन्यवाद मालक, तुमच्या शुभेच्छासह आम्ही नक्की उद्योगामध्ये यशस्वी होऊ.
अरे पळ पळ पळ.
सगळ्या भाऊला एक विनंती आहे की तरुणांच्या तरुणांच्या उत्साहा खातीर एक तुम्ही एक डायलॉग बोलून दाखवावा. जे तरुण आपल्यासाठी दुपारपासून आपली प्रतीक्षा करत आहेत. तरुणांना विनंती आहे की सर्वांनी आपण शांततेत शांतपणे या ठिकाणी उपस्थित शांत स्टेजवरती कोणी होऊ नये.
ए चांगलं आहे.
आपण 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 सर्वजण जोपर्यंत शांत बसणार नाही तोपर्यंत तोपर्यंत संजय भाऊ आपला डायलॉग त्या ठिकाणी बोलणार नाहीत. आपण सर्वांनी शांत बसावं. जे तरुण संजय भाऊला या ठिकाणी विनंती करतो की आपण आपला आपल्या रीलच्या माध्यमातून ज्या तरुणावरती तरुणांना आपल्या रीलच्या माध्यमातून वेड लावलं, तीच रील आपला प्रसिद्ध डायलॉग जो आहे तो या ठिकाणी सादर करावा.
चांगले बोले. अरे तुम्ही मार्केटला किती पण केले असं हवा, आता मार्केट जाम केलं ना भावा. हॅशटॅग हॅशटॅग ट्रिपल एक्का. अरे हॅशटॅग ट्रिपल एक्का, एक्का आवाज आला पाहिजे ना. हॅशटॅग चांगल्या बोले.
धन्यवाद संजय भाऊ. सर्वांनी आपले आपले जे पदाधिकारी या ठिकाणी तरुण बांधव स्टेजवरती आलेले आहेत त्या सर्वांना विनंती आहे की त्याचबरोबर पोपट मिंडे यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. बापूसाहेब चोबे यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचे.
चांगले कुठे चांगले.
सर्व तरुणांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी शांत राहा. एक यशस्वी तरुण घडला ते एक यशस्वी तरुण घडला ते श्री राम सर यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. प्रतीकदादा शिंदे यांचे वडील राम शिंदे हे देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या पुत्राचं त्या ठिकाणी शाखा नंबर वीस च्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहेत.
त्यांचा सत्कार सहदेव चोबे सहदेव चोबे यांना विनंती करतो की आपण प्रदीप दादा शिंदे यांच्या वडिलांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवर यायचे. सर्व तरुणांना विनंती करतो, सत्कार या ठिकाणी संपन्न झालेले आहे. सर्वांचे जे आपले लाडके रील स्टार आहेत त्या सर्वांचे डायलॉग या ठिकाणी सादर होतील. तत्पूर्वी सर्वांनी शांत शांत राहायचे.
श्रावणी आधी आम्ही घेतो तोपर्यंत. हा, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं.
सर्व तरुणांना
ए
या ठिकाणी
ठीक आहे, आमचं हे तो आहे ना, आम्ही ते आमचं ते भाऊ आहे.
यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी होतोय. गोविंद चोबे यांना विनंती करतो
ए, तुमचे मित्र बरं का आहेत पुढचे.
प्रेरणा मिळते, तुमच्या माध्यमातून त्यांना लढण्याचं बळ मिळतंय, याबद्दल समस्त लढण्याचं बळ मिळतंय, याबद्दल समस्त मित्र परिवाराच्या वतीनं आपल्या प्रथमतः आम्ही आभार मानतो. गोविंद चोबे आणि हनुमंत चोबे यांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी विनंती करतो की आपले रील स्टार मुस्ताकीम मिस्टर यांना विनंती करतो या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचे.
तर सगळ्यांना माझा जय शिवराय. आज किती पब्लिक गोळा झाली? किती हजार वर आहे. रोज एवढी रोज एवढी पब्लिक इथं दिसली पाहिजे. काय इथं दिसली पाहिजे? काय दाखवलं ना तेवढं रोज प्रेम आहे. की त्याच्या पुढं काही बोलत नाही. मला फक्त शोभे सरांना एवढं म्हणायचं आहे, आज तुम्हाला जेवढी पब्लिक दिसते तेवढी रोज असणार. यांना फक्त तुम्ही सर्व्हिस क्वालिटी ही दिलीच पाहिजे. आणि तुम्हाला इतक्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलणे माझा शब्द संपतो.
खर तर आपण सर्वजण खर तर आपण सर्वजण या तरुणांची आतुरतेने वाट पाहतो. महाराष्ट्राला ज्यांनी आपल्या रीलच्या माध्यमातून वेड लावलं, आपल्या सर्वांचे
गरिबीचा पोरगा पुढे व्यवसाय जात असेल त्याला भरपूर अडचणी येतात. त्याचं उदाहरण फक्त म्हणजे प्रतीक शिंदे. आता दिसतोय असं भारी पहिलं नव्हता, याला अडचणी आणि सर्वांना मात देऊन तो एकटाच खंबीर आहे, सर्व अडचणीला मात द्यायला, बरोबर आहे का? तर सुकून चहावर भरभरून प्रेम करा, तुमचं प्रेम आहे शेवटपर्यंत असंच राहून द्या. आणि वीसच्या शाखा अजून किती होतील ते सांगता काय येणार नाही, आणि ही काय पोरग थांबणार नाही. तर खूप भारी वाटलं बार्शीकरांना भेटून, प्रेम असंच राहून द्या. आणि माझी ओळख तर तुम्हाला काय सांगायची गरज नाही, माझी गरज तर काय सांगायची गरज नाही. आज वार कुठला आहे? आज वार गुरुवार, पंधरा बोकडाचा पेट, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर वर करून आलेलो आहे उद्घाटनाला. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे लाडके रील स्टार चिमुकली रेवा भोसरन या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
जसं आपल्या प्रतीक दादाला सपोर्ट करताय तसंच आपल्या सुकून चहाला पण सपोर्ट करा. सुकून चहा घ्या पण चुकून प्या.
धन्यवाद ताई. यानंतर श्रावणी सावंत रील स्टार या देखील या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत. धन्यवाद ताई. यानंतर आपल्या आपल्या उद्योगाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला नवी प्रेरणा दिली, तरुणांना उत्साह दिला. या महाराष्ट्रातील तरुण आणि युवा नेतृत्व तसेच युवा उद्योजक, यशस्वी उद्योजक सन्माननीय प्रतीक दादा शिंदे या तरुणाने आपल्या रीलच्या माध्यमातून गोरगरिबांच्या भावना या महाराष्ट्राच्या समोर मांडल्या, गोरगरिबांच्या भावना या महाराष्ट्राच्या समोर मांडल्या. तसेच यशस्वी उद्योजक आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान माननीय श्री प्रतीक दादा शिंदे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचंय. त्या तरुणाने आपल्या
महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर, भारताच्या बाहेर पण एक शाखा होती थोड्या दिवसात. तर आता वीस नंबर ही शाखा चालू आहे रनिंगला. पुढचा महिना संपेपर्यंत अर्ध शतक मारतोय, पन्नास पूर्ण होते. पन्नास शतक तुम्ही प्रेम दिलं तर त्याच्या पुढच्या महिन्यात लगेच.
दादा, ओ दादा, हो तुम्ही तर शतक म्हणता, आम्ही हजारच्या अपेक्षावर बसलो तुमच्या.
संपला विषय. अजून शंभर टक्के शंभर. तुमचं असंच प्रेम असेल तर लवकरात लवकर आता शाखा शंभरच्या पेक्षा जास्त होत आहे, तर लवकरात लवकर बाकीच्या बाकीच्या म्हणत. आणि मला एक खरं खरं विचारायचंय, तुम्ही बोर झाले ना सत्कार सत्कार बघून बघून बोर झाले ना लय? काय खरं नाही, तुम्ही आपलं काहीतरी एका गोष्टीवर टार्गेट करा. पुरी कोण म्हणलं सारखे बाजू कोण आलं देव? बर बर, तुम्हाला डायलॉग डायलॉग तर आहेच तुम्हाला, आखी दुनिया म्हणा, तुमचं कोण असेल नसेल तुमची तुम्हाला माहिती, ते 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 तुम्हाला त्रास देतील, पण तुम्हाला एकाच गोष्टीत सुकून भेटणार, तो म्हणजे सुकून चहा. आखी दुनिया सुकून नाव द्यायचं कारण अशी, दोन घोट गेले की असं सुख लागलं पाहिजे त्यामुळे. आता आता काय काय दारूवाली हात आहेत का नाही माहित नाही, कोण घेणार आहे त्यांना माहिती, दोन घोट गेले की कसं सुख लागतं. तसं मस्तपैकी आपल्या चहामध्ये तेवढं सुकून आहे, म्हणजे असं सुख भेटलं पाहिजे. चहा चहा लवर जेवढे चहा लवर कोण कोण आहे ना मला सांगायला? लय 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 बऱ्यापैकी हात वर आले, जे खाली राहिले ते वेगळेच लवर आहेत काहीतरी म्हणायचं. तर तसंच म्हणजे चहा पिऊन बघा, आता बाहेर एवढे जण आला का नाही मला माहित नाही चहा, पण सगळ्यांनी आता पण चहा पिऊन जावा सगळ्यांनी. आणि आपली आयकॉनिक स्टेप थोड्या वेळेत करलच मी काहीतरी आयकॉनिक आपला विषय, कारण ती केल्याशिवाय आपला कार्यक्रम पूर्ण होतच नाही कधी. लवकरच ती पण करतो नियोजन. आणि एवढंच आहे की भरभरून प्रेम द्या सगळ्यांचा. सगळ्यांचा ह्योच विषय. आता काय झालं सांगतो स्टोरी. हत्ती आणला, हत्ती पाणी प्यायला नेला, हत्ती हत्ती पाणी पिऊन माघारी आला. आहे का? हत्तीला काय झालं, लोकांच्या नजरा लागल्या, एवढ्या एवढ्या ठेवून नजरा लागल्या की लोकांनी मला रावणच केला. मला म्हणतात अहंकारी रावण आहे. आता म्हणलं ह्यांना काय करावं आता. बरं ठीक आहे, बर तुम्ही आता तुम्ही आता रावण नाव दिलंय तर मी आजपासून रावण, काय अडचण नाही, काय काय अडचण. रोजचे आठ हजार करणे येतात. दोघांनी मग किती झाला आठचं महिना किती झाला? चार त्रिक बारा, एक लाख वीस, तीस हजार होता दोन पार्टनर अजून, तो तो बरोबर एक लाख वीस हजार थोडक्यात किती झालं? ए चार त्रिक किती रे थांबा, चार त्रिक किती? याला याला पुढच्या ओपनिंग पासून रद्द, याला आणायचं
तर हा महत्वाची गोष्ट, हा मुस्तकीम आहे आपल्या फॉर्च्युनरच्या फिरताना व्हिडिओ बघता का तुम्ही, चक्रीवादळ? हा बऱ्यापैकी मी माझ्या ह्या लोडमध्ये बिझनेस आहे. अजून आपले दोन ब्रँड लॉन्च होते थोड्या दिवसात. हे सगळे व्हिडिओ आता तोच एडिट करतोय आणि त्याचं सगळं श्रेय घेतोय व्हिडिओचं. मग चालू आहे, मीच असतो फिरवा फिरवे करायला, पण सगळं श्रेय बाहेर एडिट करायला जातंय. आणि नको रे माणसा कोण कशाला का भावाला का काय केला का. तर आता मर्क्युरीमुळे इकडे पोरं दिसणार पाहुणं, माझं तुम्हाला लय प्रेम आहे आणि नको सांगायला, जाऊ द्या.